आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासनानंतर तुकाराम बाबांचे आंदोलन स्थगित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देणार. 15 दिवसात महत्त्वपूर्ण बैठक घेणार. राज्यातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींच्या भावनेची शासन कदर करते. या युवा प्रशिक्षणार्थींच्या न्याय हक्कासाठी महाराष्ट्र राज्य युवा प्रशिक्षणार्थी कृती समितीचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रमुख तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांनी सांगलीतील स्टेशन चौकात आमरण उपोषण सुरू केल्याची माहिती मिळताच सर्व नियम बाजूला ठेवत आपण भेटीस आलो आहोत. तुकाराम बाबा व शिष्टमंडळाची लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घालून देऊ, तसेच येत्या 15 दिवसात या संदर्भात महत्त्वपूर्ण बैठक पार पडेल, अशी ग्वाही राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी दिली. मंत्री उदय सामंत यांच्या ठोस आश्वासन व ग्वाही दिल्यानंतर त्यांच्याच हस्ते हबप तुकाराम बाबा यांनी आंदोलन स्थगित केले. यावेळी बालाजी चाकूरकर, प्रशांत कांबळे यांच्यासह नंदुरबारचे जिल्हाध्यक्ष निलेश वसावे, रायगडचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेश पवार, अकोल्याचे जिल्हाध्यक्ष पवन भड, कोल्हापूरचे जिल्हाध्यक्ष शरद कांबळे, गडचिरोलीचे जिल्हाध्यक्ष दशरथ कोवे, हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष भगवा कबाडे, चंद्रपूरचे जिल्हाध्यक्ष राहुल निमजे, वाशिमचे जिल्हाध्यक्ष नितीन चगदळ, नाशिकचे जिल्हाध्यक्ष वैभव पाटील, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष सुनील उकरडे, सांगलीचे जिल्हाध्यक्ष तन्वीर पिंजारी, पुण्याचे जिल्हाध्यक्ष विवेक मोरे, लातूरचे निलेश कांबळे, अमरावतीचे भारती जाधव, साताऱ्याचे सूरज सर, परभणीचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग मोरे, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष दीपक येडे, संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष बळवंत हुड, बुलढाण्याचे जिल्हाध्यक्ष मंगेश भगत, नांदेडचे जिल्हाध्यक्ष संतोष तेलंग, बीडचे जिल्हाध्यक्ष सोपान संत, जालन्याचे जिल्हाध्यक्ष विश्वजित फुपाटे आदी उपस्थित होते. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थींना न्याय द्या, त्यांच्या हाताला काम द्या या मागणीसाठी शुक्रवारी सांगलीच्या कृष्णामाई घाटावर हबप तुकाराम बाबा यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू करण्यात आले होते. आंदोलनात हजारो प्रशिक्षणार्थी सहभागी झाले होते. पाचव्या दिवशीही आंदोलन सुरूच होते. मंत्री उदय सामंत यांनी भेट दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी पुढील दिशा निश्चित करून आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आल्याचे जाहीर केले.
तिथे कारण हे जे आहेत, ठीक आहे, दादा, काय करायचं?
तुम्ही म्हणाल तसं.
मी 15 दिवसाची त्यांनी आपल्या वेळ मागितलेले, त्यांनी वेळ 100% घेतील. जिल्हाध्यक्ष त्यांना जबाबदार असतील आमचे. आणि त्यानंतर मला यांचा विश्वासच आहे. माझा काही सावंत साहेबांचा माझा गैरविश्वास विषय नाही, कारण 2000 कोटी घेतलोय मी. जर तालुक्याला 64 गावाला पाणी दिले तर रात्रीच्या 12-1 वाजता पाण्याची जाणीव असली पाहिजे आणि ती जाणीव मी मानत त्यामधला माणूस आहे. जे आहे ते आहे. फक्त माझी एक आपली विनंती आहे, या 2 दिवसामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांची फक्त आमची भेट घालून द्यावं आणि आम्ही त्यांच्याकडे आमची येतात जसं तुम्हाला सांगितलं तसे त्यांना सांगतो, एक 2 दिवसामध्ये तुम्ही मला फक्त बोलवा, फक्त आम्हाला एक 2 मिनिट वेळ द्या. बाकीची तुमची मिटिंग जी आहे ती 15 दिवसात होईल. चालेल ना? घ्यायचं का माघारी? माघारी घ्यायचं का? तर माघारी घ्यायचं का?
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.